नमस्कार मी सोनल तांबे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज बुलेटिन मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोड फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनी आपल्या हक्काचं विचार महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल होता दिनांक ती तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पी एस आय मडके हे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या गुन्ह्याचा तपास करीत होते तपासामध्ये त्यांना काही गुप्त मातवी मिळाली की एक संशयित इसाम सं रिक्षासहित फिरत आहे त्यांनी त्याला हटकला असता या गुन्ह्यातील रिक्षा त्याच्याकडे मिळून आलेली आहे त्याला त्यांनी ताब्यात घेऊन या गुन्हे रिक्षाबद्दल विचारणा केली असता त्या रिक्षाचे कोणतेही त्याचे समाधानकारक उत्तर देता आले नाही पण त्याला ताब्यात घेऊन आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे या या गुन्ह्यातील आरोपी हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत तसेच हा रिक्षा कोणत्या कारणासाठी वापरत होता याचा तपास सध्या सुरू आहे सर उदरनिर्वाहासाठी रिक्षा वापरत होता अशी माहिती मिळते तर काय नेमकं गुन्हा घडून पंधरा वीस दिवस झालेले आहेत तर त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे की हा रिक्षा नेमका पॅसेंजर वापरायसाठी करायचा का इत ह्या गुन्हे रिक्षाच्या अनुषंगाने अजूनही काही त्यांनी गुन्हे या रिक्षाचा वापर करून केलेले आहेत त्याबाबत आम्ही अजून आधीच तपास करीत आहोत